पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा धुरा सांभाळल्यानंतर नरेंद्र मोदी आज वाराणसीच्या दौऱ्यावर जाणार आहेत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जवळपास नऊ कोटी सव्वीस लाख लाभार्थी शेतकऱ्यांना वीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेचा सतरावा हप्ता आज वाराणसीमध्ये वितरित करतील आजवर अकरा कोटींपेक्षा अधिक पात्र लाभार्थी शेतकरी कुटुंबांना या योजनेअंतर्गत तीन लाख चार हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक लाभ मिळाला आहे आजच्या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत तसंच शेतीमालाच्या प्रदर्शनालाही भेट देणार आहेत एकवीस प्रगतीशील शेतकऱ्यांशी ते संवाद साधतील बचत गटाच्या तीस हजाराहून अधिक कृषी सखी महिलांना प्रमाणपत्रांचं वाटप यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे ग्रामीण महिलांना कृषी सखीच्या रूपात सक्षम करून त्यांना नीम विस्तारक म्हणून प्रशिक्षण देणं तसं प्रमाणपत्र देणं आणि याद्वारे ग्रामीण भारताचं चित्र बदलणं हा कृषी सखी संमेलनाचा मुख्य उद्देश आहे आजच्या कृषी संमेलनानंतर संध्याकाळी पंतप्रधान दशाश्वमेध घाटावर गंगा आरतीमध्ये सहभागी होतील तसंच काशी विश्वनाथ मंदिरात पूजा करणार आहेत